तर ह्यो जिनो असा जो सी टाईपचो असा. तर हे बघा, इथून आपण वर गेलो ना की टेरेसवर जातलो आणि ह्या जा रिलिंग आहे ना तर ता जी आयचा असा. तर हय पण आपला बऱ्यापैकी सामान राहू शकता. तर ह्यो बघा, ह्यो एक पॉईंट दिलेलो हा आणि ह्यो एक पॉईंट असा, डबल पॉईंट दिलेलो हा आणि या साईडला डोअर असा. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की कोकणात स्वतःचा घर असा हव्या किंवा ज्यांचं ऑलरेडी आहे ना तर त्यांका आता रिन्यू करूचा असता, नाहीतर त्या नवीन घर बांधूचा असता. तर असं ज्यांचा विचार चालू आहे तर ह्यो व्हिडिओ त्यांच्यासाठीच असा, कारण मी आज अशा मित्राची तुमका ओळख करून देतले असे की जो ऑल ओव्हर सिंधुदुर्गात तुमका खयो घर बांधूचा असत तर तो बांधून देऊ शकता आणि त्यांनी बांधलेला घर सुद्धा मी तुमका दाखवतले असे. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता तुमका पहिला मी त्यांनी बांधलेला घर दाखवतोय. फायनली आपण त्या साईडवर पोहोचलो असो आणि समोरच्या साईडला जा घर दिसता ना तर ता घर ना माझ्या मित्रानंच बांधले ना. तर आता ता घर आपण पूर्ण एक्सप्लोअर करूया आणि माझ्यासोबत ना तो मित्र सुद्धा असा ज्यांना ह्या घर बांधले ना, तर त्याच्याकडून पण जाणून घेऊया ह्या घराची पूर्ण प्लॅनिंग. तर आतमध्ये आपण जातलोच असो, पण त्याच्या आधी ना बाहेरचा कंपाऊंड बघा, चारही साईडने ना गडगो दिले ना आणि ह्यो एंट्रन्स असा बघा, ह्यो छोटो एंट्रन्स हा आणि ह्यो मोठो एंट्रन्स हा. तर असे दोन पद्धतीचे गेट असत आणि या साईडला पण कंपाऊंड दिलेला आणि ह्यो समोरचा स्पेस असा. पहिलो ना ह्यो सेफ्टी डोअर दिलेलो हा आणि त्याच्यानंतर आतमध्ये मेन डोअर हा. तर जाऊया आपण आतमध्ये आता. आणि ह्यो जो सेफ्टी डोअर आहे ना तर तो पूर्णपणे जी आय मटेरियलमध्ये असा. हो बघा, तर या साईडला असा मेन डोअर जो पूर्णपणे सागवानी आहे आणि डिझाईन पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त. आणि डिझाईनचा कसा जसा तुमची रिक्वायरमेंट असत तसा तुमका डिझाईन करून भेटतलो, पण मटेरियल तुम्ही बघू शकता एकदम मस्त वापरलेला, बघूनच तुमका समजत असतला. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि हॉल बघूया. तर ह्यो असा हॉल आणि तुम्ही एरिया पण बघू शकता मस्त असा आणि ह्याची साईज ना पंधरा बाय बाराची असा. तर ह्यो बघा, ह्यो असो हॉल दिलेलो आहे. स्टाईल पण बघू शकता एकदम मस्त लावलेली आहेत. पाच फुटाची विंडो असा आणि त्याका स्लायडिंग सुद्धा केलेली आहे. तरी बघा, ही असा पहिली मच्छरदाणी आणि नंतर ही स्लाइड. तर हे बघा, ह्यो असो हा केलेलो जो विंडो हा आणि त्याका सेफ्टी ग्रिल पण असं जा लावलेले, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर हे बघा, तर तुम्ही समोर बघू शकता ह्यो जो लाईट कनेक्शनचा पॉईंट आहे तर तो टी व्हीसाठी यांनी दिलेलो आहे आणि या साईडला देवाऱ्यासाठी जागा ठेवलेली आहे. बघा, समोरच्या साईडला पण एक कनेक्शन आहे, या साईडला पण एक कनेक्शन आहे बल्बचा आणि या देवाऱ्यासाठीचा कनेक्शन आहे. तर ह्यो असो हॉल असा प्रशस्त असो.
आणि ह्या त्यांचा सामान हा मालकांचा. तर आता आपण जाऊया किचनमध्ये. किचन सुद्धा तुमका मी दाखवतोय, तर ता सुद्धा तुम्ही बघा. तर हे बघा या साईडला किचन रूम हा. तर ओटो सुद्धा तुम्ही बघू शकता एल टाईपमध्ये असा. आणि हय पाण्यासाठी दोन कनेक्शन आहेत, एक डायरेक्ट पाणी असतला आणि एक टाकीचा कनेक्शन असता. आणि हे बघा हय पण दोन विंडो दिलेले आहेत. हे कितीचे आहेत?
चार बाय चार.
हे चार बाय चारचे दिलेले आहेत, सुद्धा तुम्ही बघू शकतास. हे बघा सेफ्टी ग्रिल सुद्धा दिलेली आहे आणि मच्छरदानी सुद्धा असतं ना. हे बघा मच्छरसाठी जाळी असत.
जाळी.
तर या साईडला पण तुम्ही बघू शकता तशीच विंडो दिलेली आहे, सेम असा चार बाय चारचीच असा आणि त्याका एक्झॉस्ट फॅन असा दिलेलो फ्रीजसाठी आणि मिक्सरसाठी. त्याच्यानंतर हब सुद्धा एक बोर्ड दिलेलो हा. आणि ह्यो जो कनेक्शन आहे ना, ह्या जो कनेक्शन आहे तर ता वॉशिंग मशीनसाठी दिलेला. तर या साईडला ऑटो तर तुम्ही बघितलास एल टाईपचा असा आणि खाली ना त्याका स्पेस दिलेली आहे ट्रॉलीसाठी, एकदम मस्त स्पेस हा, बघू शकतास तुम्ही. आणि या साईडला पण एक स्पेस दिलेली आहे सामानासाठी, जेका आपण ब्लॉफ्ट म्हणतो. तर हय पण आपला बऱ्यापैकी सामान राहू शकता. तर ह्यो बघा ह्यो एक पॉईंट दिलेलो हा आणि ह्यो एक पॉईंट असा डबल पॉईंट दिलेलो हा. आणि या साईडला डोअर असा असा बाहेर जाऊ तर तो सुद्धा तुमका दाखवतोय, हे बघा. आणि त्याका पण सेफ्टी डोअर दिलेलो हा, तो सुद्धा जी आय मटेरियलचोच असा. हे बघा ह्या एक मस्त प्लॅनिंग हा, जेका सेफ्टी डोअर हा, त्याच्यानंतर मग जो मेन डोअर असा, आणि डोअर पण हेवी क्वालिटीचोच असा वापरलेलो. तर मंडळी हॉल आणि किचन तुम्ही बघितलास, तर ह्याच्यानंतर आता तुमका बेडरूम दाखवतोय. तर चला बेडरूम मध्ये जाऊया. तर समोरच्या साईडला तो बघा तो एक बेडरूम असा आणि या साईडला पण बेडरूम हा, तर तो तुमका दाखवतोय बेडरूम. तर ह्यो बेडरूम हा ना तो दहा बाय अकराचो असा आणि या साईडला एक विंडो हा आणि या साईडला एक विंडो, असे दोन विंडो दिलेले आहेत. तर ते सुद्धा पाच बाय पाचचेच असत आणि त्यांका सेमच स्लायडिंग केलेली असा, तर ती सुद्धा तुम्ही बघू शकतास. तर हे बघा एका सुद्धा सेफ्टी ग्रिल दिलेली आहे आणि एका सुद्धा सेफ्टी ग्रिल असा. आणि हेका सुद्धा ना सामान ठेवसाठी स्पेस दिलेली आहे बघा. तर हे सुद्धा आपला सामान बऱ्यापैकी राहतला. हे बघा तुम्ही बघू शकतास, बघा जी एम जी एमचा मटेरियल वापरलेला फिटिंगसाठी. बघा हा एक पॉईंट दिलेलो असा आणि ह्यो जो पॉईंट असा तर तो एसीचो असा. आणि त्याच्यानंतर हे बघा हो एक लाईटसाठी पॉईंट दिलेलो असा. प्रकारे लाईट पॉईंट दिलेले असत. तर आता दुसरं पण तुमका मी बेडरूम दाखवू शकलो असते, पण सेमच असा असोच, पण त्याका लॉक असा त्याच्यामुळे दाखवू शकत नाही, पण सेमच तसंच असा. तर आता तुमका बाथरूम दाखवतोय जो की या साईडला असा आहे बघा. तर आतमध्ये जाऊया. तर हे बघा ह्यो ना चार बाय सातचो असा, स्पेस बघू शकतास बऱ्यापैकी दिलेली आहे आणि स्टाईल पूर्ण लावलेले असत सात फुटापर्यंत. हे बघा आणि ह्यो एक पॉईंट लाईटचो असा आणि हय शॉवर आणि गिझर पॉईंट आणि ह्यो हय मिक्सर सुद्धा लावलेलो हा. आणि त्याची कंपनी सुद्धा तुमका दाखवतो. हे बघा, इस्को कंपनीचो असा. तर एकदम हेवी मटेरियल वापरलेला. आणि या साईडला विंडो असा. तर आता तुमका टॉयलेट दाखवतोय जो की साईडलाच असा याच्या. तर हे बघा, हय असा टॉयलेट, तो चार बाय चारचो असा. तर हे बघा, ही पहिली विंडो असा समोरच आणि ह्यो असा कमोड. तर ह्यो चार बाय चारचो असा. आणि भायरच ही वॉश बेसिंग दिलेली असा, ती पण तुम्ही बघू शकतास. तर त्याच्यानंतर ना ही जी डोअर फ्रेम असा ना तर ती सुद्धा ग्रेनाइटचीच दिलेली असा. एक मी दाखवते तुमका, हे बघा, त्याचा पण तुम्ही मटेरियल बघू शकता, एकदम हेवी असा. हे बघा, पूर्ण चौकट जी ग्रेनाइटची दिलेली आहे, सेम त्या पण रूमला तशीच दिलेली असा. हे बघा, सेमच असा हे रूम पण. तर पूर्ण बंगल्याचे एम सी बी ना हे बघा हय दिलेले असत आणि पूर्ण बंगल्याची लाईट आपण ना इथून ऑपरेट तशी करू शकतो. तो ह्यो पॉईंट असा हय. तर आता ना तुमका मी टेरेस दाखवतोय आणि त्याची एंट्री ना हे बघा समोरच्या साईडने असा. तर ह्यो जिनो असा जो सी टाईपचो असा. तर हे बघा, इथून आपण वर गेलो ना की टेरेसवर जातलो आणि ह्या जा रिलिंग आहे ना तर ता जी आयचा असा. तर जाऊया आपण वरती टेरेसवर. तर चला हे बघा, आणि हय जिन्यासाठी ना एक पॉईंट दिलेलो असा जेणेकरून आपल्या हे पायरे चढताना दिसतले रात्रीच्या वेळेस. तुम्ही समोर बघू शकता डोअर असा जिन्याचो आणि ह्यो लाईटीचो बोर्ड असा. तर हे बघा, तर आता आपण जाऊया टेरेसवर. तर हे बघा, ह्यो असो व्ह्यू असा टेरेसवरून एकदम भारी वाटता. आणि ही असा टोपी, हे बघा टोपी आहे आणि ह्यो लाईट पॉईंट दिलेलो हा. आणि या टेरेसवर ना बाथरूम आणि टॉयलेट सुद्धा असा आहे. बघा, ह्यो असा बाथरूम आणि ह्यो असा टॉयलेट आणि ह्यो असा लाईटीचो बोर्ड जो जी एम कंपनीचो असा आहे. बघा, बघू शकतास तुम्ही. तर हे बघा टॉयलेट दाखवते तुमका वरचो. हे बघा, ह्यो असा टॉयलेट आणि पूर्ण स्टाईल लावलेली असत वरतीपर्यंत. आणि या साईडला बाथरूम असा, तो पण तसंच असा पूर्ण वरपर्यंत स्टाईल लावलेले असत. आणि ह्यो व्ह्यू बघा मस्त असा वरून टेरेसवरून. तर मंडळींनो, ह्या पूर्ण घर ना साडेआठशे स्क्वेअर फूटचा असा आणि ह्या घर कोणी बांधल्यान ना तर त्याची पण आता तुमका मी ओळख करून देतोय.
नमस्कार मंडळी, मी ओमकार परब. ह्या व्हिडिओत जा घर दाखवलेला असा ता मीच बांधलेला असय. मालकांच्या आवडीनुसार प्लॅन बनवून त्या पद्धतीत मी ह्या बांधून दिलेला असय. तर तुम्ही ह्या व्हिडिओत बघितला असत. आणि अशा पद्धतीत जर कोणाक घर हव्या असात बांधून तर मी देऊ शकतोय. आणि load bearing R C C ह्या दोन्ही पद्धतीत मी घर बांधून देते.
तर मंडळींनो, ओमकारचो नंबर ना डिस्प्लेवर दिलेलो असा, तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता ओमकाराक. आणि तुमका जर सिंधुदुर्गात खंय घर बांधूचा असत तर ते तुमका बांधून देऊ शकतात. आता आपण खालच्या साईडला जाऊया घराच्या. तर आता तुम्ही बाहेरच्या साईडने बघा, हे बघा, हे जी खिडकी आहे ना, विंडो हा, तर त्याका सज्जा पण दिलेलो हा. आणि या साईडला मीटर आहे लाईटीचो. आणि ह्यो जो स्पेस दिसता ना चौकोनी, तर तो घराच्या नावासाठी हा दिलेलो आणि थंय सुद्धा पॉईंट दिलेलो हा. आणि त्याच्यानंतर ना या साईडला तुम्ही बघू शकतास प्लंबिंगची सगळी पायपिंग केलेली ना, तर ती या साईडने बघा केलेली आहे. एक मिनिट, मी त्या साईडला जाऊन दाखवतो. साईडने तुमका क्लिअर दिसता, ही पायपिंग केलेली आहे एका साईडनेच आणि वरती टाकी आहे. आणि आणि विंडोक ना सगळ्या सज्जा दिलेलो आहे, म्हणजे वावदड वगैरे बसता नाही ना पाण्याची, त्याच्यासाठी. तर अशी घराची प्लॅनिंग केलेली आहे. तर मंडळींनो, तुमचं जर घर बांधूचो विचार असत तर नक्की ओमकारला कॉन्टॅक्ट करा. आता मी हा व्हिडिओ हेच थांबवते. तुमका कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.